नमस्कार. आज आठ फेब्रुवारी. भारतात आणि देश विदेशात आजच्या दिवशी घडलेल्या काही ठळक घडामोडी जाणून घेऊया. आठ फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी भारतीय क्रिकेट संघाचे माजी कर्णधार कपिल देव यांनी कसोटी सामन्यात चारशे बत्तीसावी विकेट घेऊन रिचर्ड हॅडलीचा चारशे एकतीस विकेटचा विश्वविक्रम मोडला होता. हा सामना भारत आणि श्रीलंका यांच्यात चालू असलेल्या मालिकेतला तिसरा आणि शेवटचा कसोटी सामना होता. या दिवशी जेव्हा कपिल देव यांनी रिचर्ड हॅडलीचा विक्रम मोडला तेव्हा संपूर्ण स्टेडियम त्यांच्या सन्मानार्थ उभं राहिलं होतं आणि चारशे बत्तीस फुगे त्यावेळेला मैदानातून वर हवेत सोडण्यात आले होते. कपिल देव यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये भारताला पहिला विश्वचषक जिंकून दिला होता. तसंच त्यांनी तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी त्यांच्या आंतरराष्ट्रीय कारकिर्दीतला शेवटचा सामना खेळला होता. आठ फेब्रुवारी एकोणीसशे एक्केचाळीस रोजी देशातले प्रसिद्ध गझल गायक जगजीत सिंग यांचा जन्म राजस्थानमधल्या श्री गंगानगर इथे झाला. जगजीत सिंग यांना एकोणीसशे एकसष्टमध्ये ऑल इंडिया रेडिओवर गायची संधी मिळाली. मात्र त्यांना बॉलिवूड चित्रपटांसाठी गाण्याची इच्छा होती. त्यानंतर ते कुटुंबियांना न सांगता मुंबईत आले आणि अनेक दिवसांच्या संघर्षानंतर जगजीत सिंग यांनी बॉलिवूडमध्ये प्रवेश केला आणि काही काळानंतर मात्र लोकांना जगजीत सिंग यांच्या गझलांचं वेड लागलं. सरफरोश चित्रपटातलं होश वालो को खबर क्या, चिठ्ठी ना कोई संदेश, तसंच तरकीब या चित्रपटातलं किसका चेहरा अब मैं देखू हे गाणं यांच्यासह गझलांच्या यादीतली जगजीत सिंग यांची अनेक गाणी ही सर्वाधिक हिट गाणी ठरली. याशिवाय जगजीत सिंग यांनी मिर्झा गालिब या टीव्ही मालिकेसह अनेक चित्रपटांना संगीतही दिलेलं आहे. दहा ऑक्टोबर दोन हजार अकरा रोजी मुंबईत त्यांचं निधन झालं. रँड प्रकरणी हत्या करणाऱ्यांची नावं इंग्रज सरकारला कळवणाऱ्याला वीस हजार रुपयांचं बक्षीस देण्यात येईल असं त्यावेळेस इंग्रज सरकारनं जाहीर केलं होतं. आजच्या दिवशी अठराशे नव्याण्णवमध्ये चाफेकर बंधूंची नावं या इंग्रज सरकारला सांगणारे फितूर गणेश शंकर द्रविड आणि रामचंद्र शंकर द्रविड या बंधूंचा वासुदेव चाफेकर अर्थात चाफेकरांचे तिसरे बंधू आणि त्यांचे मित्र महादेव रानडे यांनी आजच्याच दिवशी गोळ्या झाडून वध केला आणि फाशीची शिक्षा हसत हसत स्वीकारली. आजच्या दिवशी प्रसिद्ध भारतीय शास्त्रीय गायिका शोभा गुर्टू यांचा जन्म एकोणीसशे पंचवीसमध्ये कर्नाटकामधल्या बेळगाव जिल्ह्यात झाला होता. त्यांचं मूळ नाव भानुमती शिरोडकर असं होतं. ठुमरी गायनाची शैली जगभर प्रसिद्ध करणाऱ्या त्या प्रसिद्ध शास्त्रीय गायिका होत्या. गायिका बेगम अख्तर आणि उस्ताद बडे गुलाम अली खां यांच्या गायकीचा त्यांच्यावर विशेष प्रभाव होता. शोभाताईंच्या ठुमरी गायनाचे असंख्य चाहते होते. त्यांनी मराठी आणि हिंदी भाषेतल्या चित्रपटांसाठीही पार्श्वगायन केलं होतं. ग्रेगोरियन दिनदर्शिकेनुसार आज आठ फेब्रुवारी असून आज गुरुवार आहे.